निपाणी संभाजीनगर शिंदेनगर येथील अतिक्रमण हटवले. निपाणी नगरपालिकेची कारवाई, नागरिकांच्या मधून समाधान व्यक्त. निपाणी वार्ड क्रमांक 19 संभाजीनगर आणि शिंदेनगर येथे गेल्या अनेक वर्षांपासून झालेले अतिक्रमण नगरपालिकेने कारवाई करून अनधिकृत बांधकाम हटवले. आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नातून रस्ता निर्मिती झाल्याने रस्त्यामध्ये अडथळा निर्माण करणाऱ्या अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचे पुनर्वसन करून त्यांना पर्यायी व्यवस्था म्हणून शिंदेनगर येथे त्यांची वास्तव्याची व्यवस्था केलेली आहे. संभाजीनगर येथे राहणाऱ्या लक्ष्मी सदाशिव पाटील यांना शिंदेनगर येथे घर देण्यात आलेलं असून तुकाराम कोळी आणि श्रावण कोळी यांना पर्यायी जागेची व्यवस्था शिंदेनगर येथे करण्यात आलेली आहे, अशी माहिती माध्यमांशी बोलताना निपाणी नगराध्यक्षा सोनल कोटाडिया यांनी दिली. गेल्या 40 वर्षांपासून असलेल्या अतिक्रमणावरती कारवाई झाल्याने स्थानिक नागरिकांच्या मधून समाधान व्यक्त होत आहे.
दुर्लक्षित झाला होता विषय की इथं 100 फुटी रस्ता मंजूर झालेला होता. त्या रस्त्याच्या मध्ये दरम्यान बरीच वसाहत झालेली होती आणि त्या वसाहतीमध्ये त्यांना आपल्या भागाच्या लाडक्या आमदार सौ शशिकला जोले वहिनीजींनी दुसऱ्या ठिकाणी पुनर्वसन करण्यासाठी हक्कपत्र दिलेलं होतं. पण काहीतरी अनेक अडचणींमुळं किंवा समस्यांमुळं, टेक्निकल प्रॉब्लेम्समुळं हा रस्ता करण्याचं लांबत चाललेलं होतं आणि ते होत नव्हतं. तर त्यासाठी आता इथल्या स्थानिक सगळ्या लोकांनी, सगळ्या नगरसेवकांनी, तसंच आपल्या भागाच्या लाडक्या आमदार शशिकला जोले वहिनीजींनी सगळ्यांच्या सहकार्यांमुळं, सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यांमुळं, आपल्या आयुक्तांच्या सहकार्यांच्यामुळं सगळ्यांनी मिळून आपण हे काम आता पूर्णत्वाला नेत आहे. इथं असलेल्या लोकांचं आपण पुनर्वसन केलेलं आहे आणि त्या पद्धतीने त्यांना चांगली जागा, घरं मिळवून देऊन हा रस्ता आपण मोठा करण्याचं जे दुर्लक्षित काम होतं की जे रखडलेलं काम होतं ते पूर्णत्वाला आपण नेत आहे.
यावेळी नगराध्यक्षा सोनल कोटाडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, माजी नगराध्यक्ष विलास गाडीवड्डर, नगरसेवक शौकत मनियर, डॉक्टर जसराज गिरे, नगरसेविका सुजाता कदम, कावेरी मिरजे यांच्यासह निपाणी नगरपालिकेचे आयुक्त दीपक हरदी, पालिका कर्मचारी वर्ग उपस्थित होते.